गांधी मैदानातील सांडपाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस डोकेदुखी ठरू लागलाय. सोमवारी पुन्हा सांडपाण्यामुळं गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. गेल्या आठवड्यात सुद्धा सांडपाणी आल्यानं मैदानाचं तळं झालं होतं. आता पुन्हा हाच प्रकार घडल्यानं खेळाडूंच्या सरावावर पाणी फिरलं असून खेळाडू आणि नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. गांधी मैदानातील सांडपाण्याचं दुखणं कायमस्वरूपी सोडवावं या मागणीसाठी गांधी मैदानात निदर्शनं करून प्रशासकांना निवेदन देण्यात आलं.
थोडा जरी पाऊस पडला तरी कोल्हापुरातील गांधी मैदानातून गेलेल्या नाल्यातील पाणी साचून मैदानाला तळ्याचं स्वरूप प्राप्त होत आहे. पावसाळा संपला तरी गांधी मैदानातील सांडपाण्याचा प्रश्न कायम आहे. मैदानाच्या पश्चिमेकडून गेलेल्या नाल्यात कचरा तुंबून राहिल्यामुळं नाला तुंबलाय, त्यामुळं सांडपाणी थेट मैदानात शिरलंय. ही बाब कळताच महापालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी मैदानाची पाहणी केली. त्यावेळी नाल्याच्या काही भागात कचरा तुंबून राहिल्याचं आढळलं. कर्मचाऱ्यांनी कचरा काढून पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न केला, मात्र मैदानात साचलेलं पाणी कमी झालेलं नव्हतं. पाण्याचा पूर्ण निचरा होऊन ते सुकेपर्यंत हे मैदान खेळाडूंना वापरता येणार नसल्यानं खेळाडू आणि नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. आज खेळाडूंनी मैदानात जोरदार निदर्शनं करून प्रशासनाचा निषेध केला.
गांधी मैदानात आत्ता कित्येक वर्षापासून क्रिकेट, फुटबॉल असे ज्येष्ठ व्यक्ती फिरायला येतात, पण या ऐन उन्हाळ्याच्या दिवसात मार्च महिन्यात गांधी मैदानची ही अवस्था आहे. ब्रह्मेश्वर पार्कमध्ये एक चेंबर तुंबल्यामुळे पंधरा दिवसापूर्वी असंच चेंबर तुंबल्यामुळे गांधी मैदान जाम झालेलं पाण्यामुळं. आता परत पंधरा दिवसानंतर हीच परिस्थिती आहे गांधी मैदानची. आणि याला कोण वाली आहे का नाही गांधी मैदानला?
नमस्कार. गांधी मैदानची आजची परिस्थिती पूर्णपणे तळं साठलेलं आहे. जे चोकअप होऊन पाणी पूर्ण गांधी मैदानात आलं, ते जेणेकरून बाकी कुठलाही खेळ सुरू नाही आहे. सगळे खेळाडू कट्ट्यावर बसलेले आहेत. जे फिरायला येणार आहेत ते यायचे बंद झाले आहेत, कारण ह्या पाण्यानं एवढा वास यायला लागला आहे लोकांना, त्याच्यामुळं त्यांना आजारी पडण्याची जास्त धोकादायक असं हे पाणी आलेलं आहे. ह्या ग्राउंडला तरी कोण नाहीच आहे. आम्ही सगळे वर्गणी काढून ह्या ग्राउंडची देखभाल करतोय.
या गांधी मैदानाची खूप दुरावस्था झालेली आहे. इथे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, खेळाडू रोज सतत इथं प्रॅक्टिस करत असतात. इथं स्वच्छता खेळाडू करत असतात. मात्र आता सध्या याला अवकळा प्राप्त झालेलं आहे, तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. या संबंधित अधिकारीवर कारवाई कधी होणार? त्याचबरोबर ह्या गांधी मैदान जिमचे ह्या खेळाडूंच्या मार्फत अनेक सुव्यवस्था तिथे केलेली आहे. मात्र आता सध्या हे बरेच दिवस गेल्या आठवड्यातच सध्या खेळाडूंनी याच्यावर तक्रार केली होती. मात्र अधिकाऱ्यांना काय याबद्दल काहीच घेणं देणे नाही.
गांधी मैदानासाठी महापालिका प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही. मैदानावर रोलरसुद्धा उपलब्ध होत नाही. खेळाडू आणि नागरिक वर्गणी काढून मैदानाची देखभाल करतात, पण सांडपाण्याची समस्या महापालिकेनं सोडवणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रशासनानं जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, या मागणीचं निवेदन राणा स्पोर्ट्सच्या वतीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलंय. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, संदीप कोठावळे, अजय पवार, संजय कारेकर, अमर कोठावळे यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.